हॅलो एव्हरीवन, तर फायनली आज आपलं बहुप्रतीक्षित जे आपलं समाजशास्त्राचं PYQचं बुकलेट होतं त्याचं काम आज पूर्ण झालं आहे आणि ते आज आपण लॉन्च करणार आहोत. तर हे जे पुस्तक असणार आहे मित्रांनो, हे 1995 ते 2023पर्यंत केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजे UPSC आयोगाने जेवढेही आतापर्यंत प्रश्न विचारले आहेत तर तेवढ्याही प्रश्नांचे आपण टॉपिकनुसार वर्गीकरण करून मराठी आणि त्याखाली इंग्लिश अशा दोघंही भाषेत आपल्याला हे बुकलेट उपलब्ध असणार आहे. या पुस्तकाची गरज काय, तर आपल्याला अधिकारी बनण्यासाठी सर्वात महत्त्वाचं असतं एक्झामची डिमांड ओळखणं आणि ती डिमांड ओळखण्यासाठी आपल्याला सिलेबस आणि PYQ या दोनच गोष्टी आयोगाकडून मिळत असतात आणि या दोन गोष्टींवर कमांड घेऊनच आपण कोणतीही एक्झाम क्रॅक करू शकतो. आता महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगानेही नवीन पॅटर्न जाहीर केला आहे आणि या नवीन पॅटर्ननुसार जी परीक्षा होणार आहे ती केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या धर्तीवरच डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननुसार होणार आहे. आणि या संदर्भात बरेच लोकांनी महाराष्ट्रामध्ये सोशोलॉजी म्हणजे समाजशास्त्र हा विषय घेतलेला आहे, पण हा विषय घेतल्यावर त्या संदर्भात असलेलं मराठी साहित्य मार्केटमध्ये कुठेच उपलब्ध नाही आहे आणि त्याचाच एक प्रयत्न म्हणून आपण समाजशास्त्र PYQ हे आत्तापर्यंत तर मार्केटमधलं सर्वात पहिलं पुस्तक आपण आज लॉन्च करत आहोत, ज्यामध्ये तुम्हाला सर्व PYQ मिळणार आहेत. तसेच यापुढेही आपण समाजशास्त्राच्या अत्यंत दर्जेदार अशा कॉम्प्रिहेन्सिव्ह नोट्स ज्यामध्ये सर्व काही गोष्टी कव्हर असतील आणि तेही अत्यंत सोप्या मराठीत आपण लवकरच लॉन्च करणार आहोत. त्याचं आपलं काम चालू आहे आणि PYQचाही उत्तरांसकट आपण लवकरच एक बुकलेट लॉन्च करणार आहोत. तर हे पुस्तक वाचून मुलांना नक्कीच फायदा होईल आणि या पुस्तकासाठी आपल्या टीमने खूपच मेहनत घेतलेली आहे. हे पुस्तक एररलेस बनवण्याचा आमचा प्रयत्न आहे, तर तुम्ही सर्वांनी सपोर्ट करा आणि हे पुस्तक असं असणार आहे, मी तुम्हाला दाखवतो. ही इंडेक्स आहे बुकची तयार केलेली, सिलेबसही आपण त्यात मेन्शन केलेला आहे. आणि हे बघा, या पद्धतीने आपलं पुस्तक असणार आहे. हा समाजशास्त्राचा टॉपिक 1 सोशोलॉजी the discipline आणि या पद्धतीने आपण पुस्तकाची रचना केलेली आहे. तर मित्रांनो, नक्कीच हे पुस्तक घ्या, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला पुढचे अपडेट्स मिळत राहतील. Thank you.